तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती चंद्रपूर, 20 क्विंटलची आवक, किमान दर 3825. त्यानंतर कारंजा बाजार समिती, 7000 क्विंटलची आवक, किमान दर 3750, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4200. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती, 150 क्विंटलची आवक, किमान दर, सर्वसाधारण दर, कमाल दर 4125. त्यानंतर अकोला बाजार समिती, किमान दर 3600, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4250, आवक 4417 क्विंटलची. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका प्रत पिवळा, किमान दर 3900, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4100, आवक 328 क्विंटलची. त्यानंतर समोरची बाजार समिती पिंपळगाव औरंगपूर भेंडाळी, 80 क्विंटलची आवक, किमान दर 4080, सर्वसाधारण 4160 तर कमाल 4211. परतूर 62 क्विंटलची आवक, 4000, किमान दर, सर्वसाधारण दर 4051 तर कमाल 4169. त्यानंतर गंगाखेड बाजार समिती, 37 क्विंटलची आवक, 4200, सर्वसाधारण दर 4200 तर कमाल 4250. त्यानंतर गंगापूर बाजार समिती, 17 क्विंटलची आवक, किमान दर 3965, सर्वसाधारण 3985 तर कमाल 4000. किनवट बाजार समिती, 760 क्विंटलची आवक, सर्वसाधारण दर, कमाल दर 4892. तर मित्रांनो, असा याचा व्हिडिओ, अशा याचे सोयाबीन बाजारभाव. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.